विधानसभेचे निकाल घोषित झालेले आहेत आणि लातूर विधानसभा मतदारसंघातनं काँग्रेसचे अमित विलासराव देशमुख यांनी विजयाचा चौकार लगावला आहे. भैया, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
Thank you.
तुम्ही विजयी झालेला आहात. कसं बघता या विजयाला?
महाराष्ट्रामध्येच या निवडणुका अटीतटीच्या झाल्या आणि या निवडणुकीमध्ये लातूर शहरातल्या मतदारांनी माझी निवड केली, याबद्दल शहरातल्या मतदारांचा मी आभारी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तत्परतेनं त्यांची सेवा करण्याचा माझा प्रयत्न असेल.
मताधिक्य तुमचं खूप कमी झालेलं आहे, कारण गेल्या निवडणुकीत 42,000च्या आसपास तुमचं मताधिक्य होतं, ते आता 7,000-7,500 पर्यंत होतं. काय कसे काय कारण मीमांसा तुम्ही
नाही, प्रत्येक निवडणुकीची पार्श्वभूमी वेगळी असते आणि आता हे पाहिल्यानंतर आणि ज्या तऱ्हेनं महाराष्ट्रातले निकाल आमच्यासमोर येत आहेत ते निकालच धक्कादायक आहेत, आश्चर्यकारक आहेत. अजूनही आमच्या म्हणजे आकलनाच्या पलीकडं हे सगळं आहे असं मला वाटतं. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी मला निवडून दिलं, याला मी महत्त्वपूर्ण बाब मानतो.
महाराष्ट्रामध्ये जो काही निकाल लागलेला आहे, तर महायुतीला अनपेक्षित यश म्हणजे खूप सर्व बंपर यश त्यांना मिळालेलं आहे. अपेक्षित होतं तुम्ही राज्यभर प्रचार करत असताना असं?
नाही, असं कुठेही अपेक्षित नव्हतं, चर्चेत नव्हतं. शेवटी त्यांना हे यश मिळालंय हे आपल्याला मान्य करावं लागेल. आता ते यश कसं मिळालं, का मिळालं, याच्या बऱ्याच चर्चा होऊ शकतील, पण आपल्याला ते मान्य करावं लागेल, मान्य करून आपल्याला पुढे चालावं लागेल. आणि जेवढं मोठं यश त्यांना मिळालेलं आहे तेवढीच त्यांची जबाबदारी वाढलेली आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्या अपेक्षा आता महाराष्ट्रानं त्यांच्या कडे राखलेल्या आहेत, आता त्यांना ते पूर्ण करायचं.
कुठली कारणं महाविकास आघाडीच्या निगेटिव्ह गेली असं तुम्हाला वाटतं? महायुतीची कुठली पॉझिटिव्ह ठरली असं वाटतं?
नाही, आज तर काहीच सांगता येत नाही, कारण आज म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचे हे निकालच धक्कादायक आहेत, त्यामुळं काहीच सांगता येत नाही. म्हणजे हे सगळं खरं आहे का, म्हणजे अशी पण चर्चा आहे, मी ऐकतोय. त्यामुळं मला असं वाटतं की आज त्याच्यावर टिप्पणी करण्यापेक्षा जेव्हा याची सखोल चर्चा होईल आमच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये, त्यानंतर तुमच्या पुढे आम्ही ते मांडू.
भाजपच्या 400 पारचा रथ महाराष्ट्राने रोखण्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा घेतला होता. 4च महिने झाले लोकसभेला, महाविकास आघाडीला बंपर यश, विधानसभेमध्ये पूर्ण अपयश.
नाही, 31 जागा लोकसभेला महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, अगदी.
बंपर यश.
आणि आम्हाला असं वाटलं होतं की आता परिवर्तनाचे वारे हे वाहू लागलेले आहेत.
पण निकालावरनं तसं दिसत नाही. त्यामुळे हे आपल्याला मान्य करून पुढे चालावं लागेल. मी जसं म्हणालो की आज त्याच्यावर टिप्पणी करणं हे थोडंसं घाईचं होईल, त्यामुळे थोडासा अवधी दिला पाहिजे.
प्रचार करताना म्हणजे तुम्ही काँग्रेस असेल किंवा मग घटक पक्ष असेल, म्हणजे आता सत्ता येणार याच पद्धतीनं प्रचार सुरू होता.
नाही, महाराष्ट्र सुद्धा तसंच बोलत होता.
एवढं
महाराष्ट्राचे जे मतदार आहेत, जसं लोकसभेमध्ये घडलं तसंच विधानसभेमध्ये देखील आम्हाला जाणवत होतं. पण काहीतरी याच्यामध्ये असावं ज्याचं आकलन आम्ही नाही करू शकलो. त्यामुळं थोडासा अवधी द्या आम्हाला, त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही टिप्पणी करू योग्य वेळी.
महायुतीचं काय जास्त चाललं असं वाटतं? कुठलं कार्ड चाललंय? कारण आता तुमचं महाराष्ट्रातले दिग्गज तुम्ही नेते आहात, राज्यभर फिरता.
बलाढ्य सत्ता आहे, बलाढ्य सत्ता आहे. आणि आता साधारणतः तुम्ही ते पाहिलंच सगळं की सत्तेचा सदुपयोग हा महायुतीनं केलेला दिसतोय.
लातूरमध्ये मी परत लातूरवर येतोय, कारण लातूर हा तुमचे वडील विलासराव देशमुख साहेबांचा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. लातूर शहर आणि ग्रामीण ही काँग्रेसची खरी ताकद होती. म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनेनंतर ग्रामीणमध्ये सुद्धा तुम्हाला कधी धक्का बसला नव्हता. मांजरा बेल्ट, सहकार क्षेत्रात तुमचं असलेलं काम, एवढं सगळं असताना मग ग्रामीणमध्ये कुठं चूक झाली असं वाटतं? तुमचे बंधू त्या ठिकाणी पराभूत झाले.
नाही, मला असं वाटतं की कधी कधी कसं असतं की political science and political arithmetic हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. आता तांत्रिक पराभव म्हणजे लातूर ग्रामीणचा तांत्रिक पराभव आहे असं मी म्हणेन, म्हणजे काठावर, आणि नेमकं ते कशामुळं घडलं त्यावर आज टिप्पणी आम्ही नाही करणार, पण त्याच्याही खोलात आम्ही जाऊ.
6,500.
तर मला असं वाटतं की काठावर हा पराजय आम्हाला पत्करावा लागलेला आहे आणि असं झालं असल्यामुळं त्या लगेच काँग्रेस इथून म्हणजे संपुष्टात आली असं काही मानण्याचं कारण नाही. खासदार आमचे आहेत, मी आहे ना लातूर शहराचा आमदार, त्यामुळं असं काही मानण्याचं कारण नाही. आम्ही नव्या उमेदीनं पुन्हा सगळे कामाला लागू आणि पुन्हा काँग्रेसचा परचम हा कसा म्हणजे आम्हाला हा बुलंद राखता येईल हे आम्ही बघू.
जोरदार प्रयत्न येत्या काळात तुमचे सुरूच राहणार आहे.
राहणारच आहेत ना शेवटी. आता या निवडणुका झाल्या की उद्या दुसऱ्या निवडणुका आहेत, निवडणुकांना हो आल्याच त्या आता, आणि आता त्या लवकर लागतील.
स्थानिक स्वराज्य बरं भैया, आता तुम्ही माध्यमाशी बोलताना षडयंत्र रचलं गेलं म्हटलं, म्हणजे ते नेमकं काय?
ते आता कसं असतं, राजकारण आता सरळ लढलं जात नाही किंवा केलं जात नाही. आता अनेक अंग आहेत राजकारणामध्ये सुद्धा, त्यामुळं आता ते हरियाणा पॅटर्न वगैरे आपण ऐकलेलं आहे, त्यामुळं आता सरळ सोपं राजकारण आता राहिलेलं नाही. आणि आता ठीक आहे, त्याच्यावर मी टिप्पणी करणार नाही, पण षडयंत्र ही अनेक ठिकाणी रचली गेली हे सत्य आहे.
इथं काय असं लातूरला?
नाही, आता मी हे ते विश्लेषण तुम्हाला देतो ना, तुम्ही काहीतरी कराल.
बरं भैया, एक आणखीन एक प्रश्न विचारतो, म्हणजे लातूरमधलं ज्या देशमुख चाकूरकर नेत्यांनी विरोधकांना अनेक निवडणुकीमध्ये आसमान दाखवलं, तेच त्यांची तिसरी पिढी म्हणजे तुम्ही आणि चाकूरकर मॅडमच्या सुनबाई आहेत शिवराज पाटील चाकूरकरांच्या, ते एकमेकापुढं येऊन निवडणूक लढवली जाईल असं कधी वाटलं होतं?
मला असं वाटतं की त्यांनी एक विचार स्वीकारला. मी सुरुवातीपासूनच हे म्हणत राहिलो की ही वैचारिक लढाई आहे, त्यामुळे त्यांनी एखादा विचार स्वीकारला त्याला आम्ही काही विरोध करण्याचं कारण नाही. पण एका परिवारातले म्हणजे सदस्य जेव्हा एकमेकांसमोर उभे राहतात तर ते म्हणजे दुःखद असतंच ना, म्हणजे आणि कठीण असतं, म्हणजे फक्त नेत्यांसाठी नाही, कार्यकर्त्यांसाठी सुद्धा ते कठीण असतं, मतदारांसाठी सुद्धा ते कठीण असतं. त्यामुळं म्हणजे असं घडलं, ते घडायला नको होतं, पण घडलं, ही वस्तुस्थिती आहे, आपल्याला ते मान्य करावं लागेल. आणि ते मान्य केलं सगळ्यांनी, निवडणूक सुद्धा झाली, निकालही आलेला आहे, त्यामुळं पुढे चालत राहायचं.
शिवराज पाटील चाकूरकर अद्यापही काँग्रेसमध्ये आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, त्यांचा आशीर्वाद घ्यायला जाणार?
जाईल ना, नक्कीच जाईल. काय चुकीचं आहे त्याच्यात? ते काँग्रेसमध्येच आहेत, म्हणजे आम्ही त्यांना पाहूनच म्हणजे वाढलो. आम्ही आमच्या राजकारणाची सुरुवातच आदरणीय शिवराज पाटील साहेब आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांना पाहूनच आम्ही हे सगळं म्हणजे आतापर्यंतची वाट आम्ही म्हणजे साध्य केली. त्यामुळं त्यांना अनेक वेळा मी भेटलोय आणि पुढे भेटत राहील.
तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचा वाढदिवसही होऊन गेलाय, बिलेटेड शुभेच्छा द्यायला जाणार? त्या दिवशी काय दिल्या होत्या शुभेच्छा?
नाही, मी नव्हतो इथं, म्हणजे या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये धावपळीत म्हणजे व्यस्तता असल्यामुळं मला ते नंतर लक्षात आलं, कुठेतरी मी वाचलं ते.
देणार आहे बिलेटेड?
आता आज तर निकाल लागलेला आहे, त्यामुळे मी जेव्हा घरी जाईन शिवराज पाटील साहेबांना भेटायला त्यावेळेला योग आला तर ते.
तर हे होते काँग्रेसचे नेते, लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित देशमुख, ज्यांनी याच्या बाबतीत आनंद व्यक्त तर केलाय, पण येत्या काळात लातूरकरांसाठी अधिकाधिक चांगलं काम करण्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. शशिकांत पाटील, लातूर.